सन्माननीय जाधवराव, उपस्थित असणारे बँकेचे सर्व संचालक, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, सेवक बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीलाच मी या 107व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना मनापासूनच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तर ज्या वेळेला माणसाचा वाढदिवस साजरा होतो त्यावेळेला एक एक वर्ष त्याच्या आयुष्यातलं कमी होत असतं आणि तो दिवस देखील आपण आनंदाने साजरा करत असतो. परंतु संस्थेच्या बाबतीमध्ये वेगळी निकष आहे. संस्था जशी जशी वाढत जाते, जशी जशी मोठी होत जाते, तसं तसं तिचं महत्त्व वाढत जातं. जुनं ते सोनं म्हणतात त्या पद्धतीनं अनेक संस्थांबाबतीचा हा इतिहास आहे. पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये शतक पार केलेल्या अनेक संस्था आहेत आणि त्या नामांकित अशा संस्था आहेत. आणि त्याच्यामध्ये साहित्य सम्राट न ची. केळकर साहेबांनी 107 वर्षापूर्वी स्थापन केलेली आपली ही जी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे तिला आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं 107 वर्ष पूर्ण होत आहेत. मी पुनश्च एकदा या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्वांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या वेळेला 4 सप्टेंबर 1917 रोजी बँकेची स्थापना झाली आणि आज 4 सप्टेंबर 2024 पर्यंत आपण आलेलो आहोत. त्याचं जर सिंहावलोकन जर करायला गेलं तर सुरेशांना तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल. न ची. केळकर साहेबांनी बँक जरूर स्थापन केली, परंतु त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ते केवळ 5 वर्षच आपल्या बँकेमध्ये राहिले. परंतु 1932 साली ज्या वेळेला आपल्यावरती त्या ठिकाणी जागतिक मंदीचं महामंदीचं सावट आलं, बँक अडचणीत होती, त्यावेळेला काठी टेकत केळकर साहेब आपल्या बँकेमध्ये यायचे आणि बँकेला सावरण्याची भूमिका घेतली. नंतरच्या काळामध्ये स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांनी 1963 साली बँकेमध्ये येऊन बँकेला एक ऊर्जित अवस्था दिली. त्यावेळेला धनंजयराव गाडगीळांनी त्यांना आग्रह केला की तुम्ही बँकेमध्ये या, आणि तोच तोच इतिहास काही बाबतीमध्ये घडत असतो. गाडगीळ साहेबांनी रेल्वेमध्ये मुंबईवरून येताना मामासाहेबांना विनंती केली काय, मामासाहेब बँकेमध्ये आले, 10 वर्षापेक्षा अधिक काळ चेअरमन राहिले आणि त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं बँकेची प्रगती झाली. नंतरच्या काळामध्ये देखील तसाच इतिहास घडला. 1984 साली आपले नेते आदरणीय रमेश आप्पा थोरात, एक अतिशय तरुण आणि उमदं व्यक्तिमत्व, आम्ही त्यावेळेला प्राथमिक शाळेमध्ये जात होतो, त्यावेळेला आप्पा बँकेमध्ये आले, 90 पर्यंत ते बँकेमध्ये होते. परंतु त्यावेळेची बँकेची परिस्थिती पाहिल्यानंतर आप्पांची एक गोष्ट लक्षात आली की या बँकेला दिशा द्यायला एक नवीन नेतृत्व या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी रमेश आप्पांनी आग्रह केला आणि आताचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना बँकेमध्ये त्यांनी आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केलं. आणि त्यानंतरचा दैदिप्यमान इतिहास तुम्हाला माहिती आहे की दादा ज्या वेळेला बँकेमध्ये आले त्यावेळेला 250-300 कोटीच्या ठेवी तेवढीच कर्ज होती आणि आज जर पाहिलं तर आज 250-300 कोटीच्या ठेवी कुठंतरी 13,500 कोटीवरती गेल्यात, कर्ज आपली 12,500 कोटीवरती गेली, टर्नओव्हर आपला त्या ठिकाणी 26,000 कोटीवरती गेला, 419 कोटी रुपयांचा यंदा प्रॉफिट झाला. हे कशामुळे घडलं हो? तर त्यावेळेला रमेश अप्पांनी जो दूरदृष्टीने निर्णय घेतला, आदरणीय माऊली भाऊ दाभाडे असतील किंवा रेवणनाथ दारोडकर असतील, त्यांच्या समेतचे अनेक संचालक असतील, त्यांनी त्याला त्यावेळेला नैतिक पाठिंबा देण्याचं काम केलं आणि दादांसारखं एक नेतृत्व आल्यामुळं आज केवळ राज्यातली नव्हे तर भारतामधली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधली एक नंबरची बँक कोणती तर ती आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. आणि हे सांगताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय मनापासूनचा आनंद त्या ठिकाणी होत असतो. मी अधिक काही बोलणार नाही, परंतु एक गोष्ट जरूर सांगितली पाहिजे. जसा आपण भूतकाळामध्ये डोकावतो, इतिहास ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला ही प्रगती झाली, जसे नेत्यांचं त्याच्यामध्ये कर्तबगारी आहे, तसं देसाई साहेब तुम्ही आणि तुमची सगळी टीम, तुमचं देखील योगदान त्याच्यामध्ये तेवढंच आहे. आणि राठे साहेब तुम्ही असाल प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आता आमचे CA आहात किंवा जगताप साहेब प्रतिनिधी आहेत किंवा सुरेश साहेब त्या ठिकाणी जॉईंट रजिस्ट्रार म्हणून काम करतात. तुमच्या अगोदर आणि तुम्ही काम केलेले जेवढे जेवढे प्रशासनातले अधिकारी होते त्यांचं देखील त्याच्यामध्ये तेवढंच योगदान आहे, हे मला त्या ठिकाणी विसरून चालणार नाही. परंतु आज जर आपण पाहिलं 21व्या शतकामध्ये आपण आहोत, आज त्या ठिकाणी जगामध्ये एक अराजकता माजलेली आहे. बांगलादेशच्या रूपाने आपण पाहतोय की काय परिस्थिती निर्माण झाली आणि आज बांगलादेशची जर परिस्थिती त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्या ठिकाणी विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं, संपूर्ण देश ताब्यामध्ये घेतला आणि शेख हसीनांना आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी आश्रय घ्यावा लागला. हे आपण रोजच्या वर्तमानपत्रातून त्या ठिकाणी पाहतोय. पण त्या ठिकाणी एक आशेचा किरण निर्माण झाला की डॉक्टर मोहम्मद उल की ज्यांनी गरिबांसाठी बँक निर्माण केली आणि जी कुणी निर्माण करणार नाही, जी भिकाऱ्यांसाठी देखील त्यांनी त्या ठिकाणी कर्ज दिले आणि ती यशस्वी केली. आज त्या ठिकाणच्या विद्यार्थी संघटनांना आणि आम जनतेला विश्वास वाटला की या देशाचं नेतृत्व कोण करू शकतं, तर अर्थकारणामध्ये ज्यांना नोबेल मिळालं ते डॉक्टर मोहम्मद युनुस, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये देश दिला. अशीच घटना भारतामध्ये देखील घडलेली होती की ज्या वेळेला देशामध्ये 1.5 दिवस पुरण एवढं चलन होतं त्यावेळेला नरसिंहराव त्या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग की जे आपल्या रिझर्व्ह बँकेचे प्रमुख होते त्यांना त्या ठिकाणी अर्थमंत्री केलं. एक उत्तम प्रकारचं काम केल्यामुळं नंतरच्या 10 वर्षामध्ये त्यांना देखील प्रधानमंत्री म्हणून संधी दिली आणि भारताची अर्थव्यवस्था बदलण्याचं त्या ठिकाणी काम केलं. हे सांगण्याचं कारण काय हो? कारण आज तुम्हाला सांगतो, देश पातळीवरचं गणित मी सांगितलं, पण राज्य पातळीवरचं देखील गणित सांगण्याची आवश्यकता आहे आप्पा. कारण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे. थोडंसं राजकीय अराजक माजलेले, पण त्याला जर आशेचा किरण कोण असेल, जसं डॉक्टर मोहम्मद युनुस असतील किंवा जसं डॉक्टर पंतप्रधान त्यावेळेचे मनमोहन सिंग असतील, त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री म्हणून काम करणारे आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांनी ज्या पद्धतीने अर्थव्यवस्थेला गतिमानता दिली, जसं त्यावेळेला दोन्ही देश आज बांगलादेश आणि भारत हे अर्थकारण करणाऱ्या उत्तम माणसांच्या हातामध्ये दिलं, तसं आज हे महाराष्ट्र राज्य जशी रमेश अप्पांनी दूरदृष्टी दाखवली आणि ही बँक त्यांच्या ताब्यामध्ये दिली, तसं आज हे राज्य अजितदादांच्या ताब्यामध्ये देणं आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. ही मी केवळ त्यांचा कार्यकर्ता म्हणून सांगत नाही, तर अत्यंत अभ्यासू पद्धतीने सांगतो. कारण आज पुणे जिल्ह्याचा विकास ज्या पद्धतीने दादांनी केलेला आहे त्या पद्धतीने कोणीही करू शकलं नाही, हे मला जबाबदारीने सांगायचे. जशी आपल्या बँकेची परिस्थिती बदलली आणि बँक ही देशामध्ये एक नंबर नेली, तसं आज अर्थमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून दादाजी प्रगती करत आहेत, खरोखरच त्याला माझा सलाम आहे. आणि दादांचं त्या ठिकाणी नेतृत्व असल्यामुळेच ह्या घटना घडल्या. परवा जरूर त्यांनी राजीनामा दिलेला असेल, कारण नचिकेतकर साहेब सुद्धा 5च वर्ष होते. 33 वर्ष झाल्यानंतर त्यांनी आमच्या रणजित भैयांना त्या ठिकाणी संभाजीनाना संधी दिली आणि आज खांदे पालट केलेला आहे. कारण त्यांना देखील वाटतं, परवा देखील त्यांनी सांगितलं की मी बारामतीमधून लढणार नाही. लोकांच्या चर्चा काही असू द्या, परंतु नवीन नेतृत्वाला संधी देण्याचा जो त्यांचा प्रयोग आहे तो खरोखरच माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनाला भावला. आज इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला बँक ही पुढे घेऊन जायची आणि खऱ्या अर्थानं अजितदादांचे विचार, वळसे पाटील साहेबांचे विचार हे अंमलात आणण्यासाठी हे आपल्याला करावं लागणार आहे. आज गेल्या 2.5 वर्षापासून आम्ही काम करतोय डॉक्टर दुर्गाडे सरांच्या नेतृत्वाखाली. आप्पा दारोडकरांना, आमचे माऊली भाऊ, आमचे सगळ्या संचालकांची नावं घेतील, भालचंद्र भाऊपासून सगळ्यांची, यांनी अतिशय उत्तम पद्धतीचं मार्गदर्शन केलं. म्हणून 22 धोरणांमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बदल केलाय आणि त्याच्यामधून बळीराजा मुदती कर्ज योजना असेल किंवा असंख्य प्रकारच्या कर्ज योजना असतील, याच्यामधून बँकेला एक नवीन गती मिळालेली आहे. अशाच पद्धतीची गती मिळत राहो आणि बँकेची अशीच प्रगती होत राहो. मी खरं तर मला वाटतं जरा थोडासा अधिक बोललो, मी DDR साहेब अधिक या ठिकाणी बोलणार नाही, परंतु तुम्हाला सांगतो की पुन्हा एकदा शुभेच्छा देत असताना एकच अपेक्षा व्यक्त करतो की सेवकांचा देखील मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अत्यंत उत्तम सहभाग आहे. ही बँक जर अधिक गतीने जर पुढे घेऊन जायची असेल तर आपल्याला तसंच काम करावं लागेल. शिंदे भैयांपासून तर इथं बसणारे आमच्या नानापर्यंत सगळे संचालक अतिशय मनापासूनचं काम करतात. कार्यलेखी संचालक 2 आहेत, 2 आमचे तज्ज्ञ संचालक देखील आम्हाला मार्गदर्शन करतात. भाऊसाहेब असतील किंवा अण्णा असतील, या सर्वांच्या सहकार्याने बँक पुढे चालत राहिलेली आहे. ती अशाच पद्धतीने पुढे चालत राहू अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.